नमस्कार, मी डॉक्टर मंदार सुरेश देशपांडे, इचलकरंजीतील Safalya fertility and medical care सेंटरमध्ये स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ म्हणून काम करतो. आजच्या भागात आपण पी आय एच म्हणजे गरोदरपणातील ब्लड प्रेशरचा विकार याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. जनरली सगळ्यांना माहिती आहे, नॉर्मल ब्लड प्रेशर हे एकशे वीस सिस्टॉलिक म्हणजे वरचं ब्लड प्रेशर आणि खा डायस्टॉलिक म्हणजे खालचं ब्लड प्रेशर हे ऐंशी असतं. पण काही वेळेला काही पेशंटमध्ये हेच ब्लड प्रेशर सिस्टॉलिक एकशे चाळीसच्या वरती आणि डायस्टॉलिक हे नव्वदच्या वरती, म्हणजे सिस्टॉलिक ब्लड प्रेशर हे एकशे चाळीस बाय नाईंटी नव्वद ह्याच्यापेक्षा जास्त असेल तर त्यावेळेला त्या पेशंटला ब्लड प्रेशर आहे असे म्हणतात. आणि हाच विकार जर पेशंटला प्रेग्नन्सीमध्ये वीस आठवड्यानंतर झाला असेल तर त्याला प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन म्हणजे पी आय एच हा आहे असं म्हणतात. ह्या पी आय एचमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. एक म्हणजे प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन हे प्री इक्लाम्शियामध्ये जाऊ शकतं. प्री इक्लाम्शियामध्ये पेशंटच्या शरीरावरती सूज येते आणि त्याच वेळेला ब्लड प्रेशरची रेंज पण वाढलेली असते आणि पेशंटच्या युरिनमध्ये अल्ब्युमिन दिसायला लागतं, म्हणजे प्रोटीन लॉस असतो, त्यावेळेला प्री इक्लाम्शिया म्हणतात. आणि हाच प्रकार जर समजा अनट्रीटेड राहिला किंवा त्याच्याकडे दुर्लक्षित झाला तर पेशंटला ब्लड प्रेशर जास्त प्रमाणात वाढून कधीकधी फिटचा विकार होतो, त्याला एक्लाम्शिया असे म्हणतात. त्यामुळं ब्लड प्रेशर प्रेग्नन्सीमध्ये वाढलेलं असेल तर ते बाळावरती आणि आईवरती दोघांच्याही शर शारीरिक क्षमतेवरती आघात करते. त्यामुळे ह्या विकाराकडे लवकरात लवकर बघणे आणि त्याची ट्रीटमेंट चालू करणे हे तेवढेच महत्त्वाचे असते. आता आपण ह्याच्यानंतर आईवरती आणि बाळावरती काय इफेक्ट होतात ब्लड प्रेशर वाढल्यामुळं हे जनरली बघू. पेशंटच्या पायावरती, चेहऱ्यावरती, हातावरती सूज यायला दिसायला लागते. अशा पेशंटला शरीराच्या इत आतल्या अवयवांवरती, उदाहरणार्थ लिव्हर आहे, किडनी आहे, मेंदू आहे, अशा ठिकाणी पण अंतर्गत सूज येऊ शकते आणि त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्सचं प्रमाण खूप वाढत जातं. जसे काही वेळेला रक्तगोठ्याच्या प्रक्रियेमध्ये बिघाड होतो आणि रक्त गोठत नाही किंवा काही वेळेला वार सुटू शकते आणि अचानकपणे रक्तस्राव जास्त प्रमाणात होऊ शकतो. असा रक्तस्राव जर सुरू झाला तर कधीकधी पेशंटच्या जीवाला पण धोका निर्माण होतो आणि बाळाला पण धोका निर्माण होतो. तर आता बाळावरती ब्लड प्रेशरचे काय परिणाम होतात? बाळावरती जनरली बाळाचं वजन आणि वाढ दोन्ही पण कमी होऊ शकतं. बाळाला रक्तपुरवठा कमी व्हायची शक्यता राहते. त्याच्यानंतर बाळाचं वजन पण कमी होऊ शकतं आणि त्यामुळं जरी बाळ डिलिव्हरी झाले तरी ते स्वतंत्र श्वास घ्यायची क्षमता कमी असते आणि अशा बाळांना एन I C U म्हणजे पेटीत ठेवायची गरज पण जास्त प्रमाणात पडते. काही वेळेला अशा बाळांमध्ये रक्तपुरवठा अचानक कमी होऊन किंवा रक्तपुरवठा हळूहळू कमी होऊन बाळ सडन पोटात जायची पण शक्यता असते. त्यामुळे अशा पेशंटमध्ये बाळाच्या हालचाली संदर्भात सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. आता ह्यातले काही कॉम्प्लिकेशन आपण लवकरात लवकर ओळखू शकतो. जसे सम कधी कधी पेशंटला जर समजा सूज जास्त प्रमाणात येत आहे, लघवीचे प्रमाण कमी होत आहे, डो डोळ्यापुढे अंधारी येत आहे किंवा उलट्या होत आहेत, पोटात दुखत आहे, असे जर काही सिम्पटम्स दिसायला लागले तर तुरंत डॉक्टरांच्याकडे जाणं जास्त गरजेचं आहे. ह्या प्र हे जर आपण दुर्लक्षित केलं तर मग कॉम्प्लिकेशन्स वाढून पेशंटच्या जीवाला पण धोका निर्माण व्हायची शक्यता असते.